आपल्या गावामध्ये, आपल्या नगरीमध्ये अयोध्येहून राम कलश आलेला आहे, कलश आलेला आहे अयोध्या नगरीतून. आणि खरोखर मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करेन, दिनांक 22 जानेवारी 2024 सगळ्यांनीच अयोध्येला जा असं माझं म्हणणं नाही, परंतु आपण सर्वांनी घरासमोर दीप प्रज्वलित केले पाहिजे. आपण खूप भाग्यवान आहोत की 14 वर्षानंतर ज्यावेळेस रामप्रभू आले ना, त्यावेळेस अयोध्येमध्ये दिवाळी साजरी केली गेली होती. आता 6.5 वर्षाच्या दिव्य अशा कितीतरी लोकांच्या योगदानातून, बलिदानातून रामचंद्र प्रभू सिंहासनावर अधिष्ठित होणार आहे. आपण सर्वांनी दिवाळी साजरी करायची, उत्सव साजरा करायचा. बरोबर? हो. गली गली में ऐलान होना चाहिए, हर मंदिर में राम होना चाहिए. गली गली में ऐलान होना चाहिए, हर मंदिर में राम होना चाहिए. इतना तो इंतजाम होना चाहिए साहब कि मिले जब किसी से तो हमारे मुख में जय श्री राम होना चाहिए, जय श्री राम होना चाहिए. सर्वांनी. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की 2024 मध्ये जे जे आहेत, 2024 मध्ये जे जे लोक आहेत, आपण भाग्यवान आहोत, कारण आपल्याला वर्षातून दोनदा दिवाळी साजरी करण्याचं भाग्य आपल्याला. हर घर में हर घर में एक ही नाम, एक ही नाम गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, हर घर में एक ही नाम, जय श्री राम. हर घर में एक ही नाम, एक ही नाम गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, आणि हा आनंद फक्त भारताला झालेला नाही, संपूर्ण जगाला झालेला. हा, आपण जर बघितलं तर नेपाळवरून त्या ठिकाणी ते लोक सर्व सीता मातेला अलंकार, आभूषण हे सगळं घेऊन येत आहेत. सर्वांनी आनंद साजरा करायचा आहे. भाग्य पुन्हा पुन्हा येणार नाही. अहो, राम मंदिर झाल्या कारणामुळे फक्त वारकऱ्यांचा, धार्मिक लोकांचा त्या ठिकाणी फायदा झालाय असं नाही, तर आपल्याला माहिती नसेल, आपल्या लक्षात नसेल, पण राम मंदिर झाल्या कारणामुळे जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताचं नाव हे पाचव्या क्रमांकाला स्थित झालेलं आहे. म्हणजे आतापर्यंत जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारताचं नावच नव्हतं, पण आता पाचवी मोठी अर्थव्यवस्था जगातली भारत झालेली आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून सर्वांनी 22 जानेवारीला छान अशा प्रकारे गावागावातून दिंड्या निघाल्या पाहिजे. आपल्या घरासमोर सगळा समर्जन दीपावली साजरी करायची, रांगोळी काढायची आहे, सुंदर घर स्वच्छ करायचं आहे आणि आनंद साजरा करायचा आहे. सर्वांनी हात वर करा, करा बरं हात वरती. आणि सर्वांनी माझ्या पाठीमागे बोलायचं. काय करायचं? जसं शबरी मातेला आनंद झाला, शबरी जशी आनंदाने तिने भगवंताचं स्वागत केलं, तसं आपण सुद्धा आता 22 जानेवारीला भगवंताचं स्वागत करायचं. कसं करायचं? राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. सर्वांनी बोलायचं. हिंदी येतं ना तुम्हाला थोडं थोडं? सर्वांनी माझ्या पाठीमागे बोला. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के पाप सारे मिट जाएंगे, राम आएंगे. जय श्रीराम.
वा वा. आणि असं स्वागत आपल्याला करायचंय. आजपासून तयारीला लागलं पाहिजे. जसं आपल्या घरी स्पेशल पाहुणा येणार असेल तर आपण किती तयारी करतो. जुन्या बेडशीट चांगल्या जरी धुतलेल्या असतात तरी नवीन आणायच्या. एरवी जसं आपण रोज घर पुसतो तसं घर पुसत नाही, जास्त फिनाईल टाकतो, जास्त डेटॉल टाकतो. तसं आजपासून घर चकचकीत करायचे. राम नुसते अयोध्येत येणार नाही, राम नुसते अयोध्येत येणार नाही, राम प्रत्येकाच्या मनामनात येणार आहे. त्याचं आगमन करण्याकरता, त्याचं स्वागत करण्याकरता आपण सर्वांनी सज्ज व्हायचंय. खूप आनंदाची घडी आहे, दिवस आहे. आणि आज.